छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त राजे नव्हते, तर भारताच्या स्वातंत्र्याचे पहाट तारे होते. त्यांनी दुर्गांचा वापर केवळ युद्धांसाठी नव्हे, तर लोकसंरक्षण, न्याय आणि प्रशासनासाठी केला. त्यांच्या बुद्धी, शौर्य आणि अभि आत्मविश्वासाने महाराष्ट्रात स्वराज्याचे बीजे रुजवले. त्यांच्या दुर्गनीतीमुळे आजही आपले किल्ले अभिमानाने उभे आहेत. नमस्कार सर्वांना, मी स्नेहा आनंद चौधरी, वय वर्ष बावीस, पालक गट, आपल्यासमोर अनुभव कथन करताय. शिवचरित्र जाणून घ्यायचं असेल तर त्याआधी त्यांच्या दुर्गांचा साक्षात्कार घ्या. ही वाक्य मी फक्त ऐकली नाहीये, ती जगलीही आहेत. आज मी तुम्हाला सांगणार आहे माझा अविस्मरणीय अनुभव, प्रतापगड यात्रा. ही यात्रा फक्त पर्यटन नव्हती, तर माझ्या आतल्या मावळ्याला जागवणारी प्रेरणा यात्रा होती. तर दोन हजार दहा साल, मी लहान होते आणि टीव्हीवर मी शिवाजीराजे भोसले बोलतोय हा चित्रपट पाहिला. शेवटच्या दृश्यात महाराज एका उंच बुरुजावर उभे आहे, मागे पसरलेला सह्याद्री आणि भगवा झेंडा फडकताना दिसला. मी लगेच आई बाबांना विचारलं, आई बाबा, हे महाराज कुठे उभे आहेत? आई बाबा म्हणाले, हा बुरुज आहे प्रतापगडाचा. त्या क्षणी माझ्या मनात ठरलं, एक दिवस मी त्या बुरुजावर उभी राहणार. आणि दोन हजार बावीस साली ती इच्छा वास्तवात आली. म्हणतात ना, स्वप्न तीच खरी असतात जी आपल्याला स्थिर बसू देत नाहीत. मी, आई बाबा आणि भावाने ठरवलं, चला महाबळेश्वरला, चला प्रतापगडला. चार जण, एकच बॅग आणि एकच टू व्हीलर. आमचं मावळा एक्सप्रेस मिशन. सकाळी पाचला निघालो. खंबाटकी घाटातलं ऊन इतकं रणरणतं होतं की सनस्क्रीनही म्हणालं, आज सुट्टी घेऊ का रे. वाईला थांबून गणरायाचं दर्शन घेतलं. रात्री पाचगणीला थांबलो आणि ठरवलं, उद्या पहाटे महाराजांच्या गडावर जयघोष करायचाच. दुसऱ्या दिवशी निघालो त्या नागमोडी आंबेनेरी घाटातून. एका बाजूला डोंगर, दुसऱ्या बाजूला खोल दरी आणि मध्येच आमची टू व्हीलर. ब्लूटूथवर मल्हारी मल्हारी शिवबा आमचा मल्हारी दणाणतच होतं. आणि एखादा माकड दिसलं की बाबा म्हणायचे, पहा आपले मित्र, आपले पूर्वज. लांबवर झेंडा दिसला, तो भगवा झेंडा, आणि मनात एकच विचार, इतिहास पुन्हा जिवंत झाल्यासारखं वाटतोय. कारण शौर्य म्हणजे भीतीचा अभाव नव्हे, तर भीती असूनही पुढे जाण्याचे धैर्य. पायथ्याशी पोचलो आणि मोठा फलक दिसला. अफजल खान रूपी हिरण्यकश्यपूला शिवाजी महाराजांनी नरसिंह अवतार घेऊन यमसदनास धाडले. त्या ओळी वाचताच अंगावर रोमांच उभे राहिले. किल्ला चढताना दिसले नगारे, तोफा आणि पुढे भवानी मातेचं मंदिर. त्या मूर्ती समोर उभी राहिलं की भक्तिभाव मनभर वाहतो. ती मूर्ती पाहून वाटलं, भवानीची कृपा असेल तर भीतीला स्थानच नाही. थोडं पुढं गेला दिसली सरलष्कर हंबीरराव मोहिते यांची तलवार. इतकी तेजाळ की सूर्यही मुजरा करत होता, कारण त्या तलवारीने अफजल खानाची लाखोंच्या सेनेची मुंडकी छाटलेली होती. त्यानंतर पाहिला महाराजांची सदर ज्या ठिकाणी होती त्या ठिकाणी उभारलेला महाराजांचा पंचधातूंचा अश्वारूढ पुतळा. डोळ्यांमध्ये ज्वाला, हातात उभारलेली तलवार आणि त्या मुद्रा पाहून वाटलं, हा केवळ पुतळा नाही, हा महाराष्ट्राचा आत्माच आहे.
आणि मग आला तो क्षण माझ्या बालपणीच्या स्वप्नांचा. टेहळणी बुरुजावर मी उभी राहिले. तिथून खाली पाहिलं तर संपूर्ण दरी, डोंगर आणि इतिहास डोळ्यांसमोर उभा राहिला. तिथून स्पष्ट होती अफजल खानाच्या शामियान्याची जागा. किल्ल्याच्या जवळजवळ प्रत्येक ठिकाणावर ती जागा दिसत होती. हेच महाराजांचं कौशल्य. शत्रूवर सतत नजर ठेवता यावी हीच त्यामागची युक्ती. त्या क्षणी वाटलं, याच ठिकाणी महाराजांनी रणनीती आखली आणि इथंच अफजल खानाचा अंत झाला. भगव्या झेंड्याने वाऱ्यात फडफडत म्हणालाच जणू, धैर्य आणि बुद्धिमत्ता हेच शिवचरित्राचं सार. म्हणूनच म्हणतात ना, महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम. इतिहास अनुभवून आता पोटाची वेळ झाली. आई म्हणाली, आज जेवण महाराजांच्या मावळ्यांसारखं, पिठलं भाकरी, कांदा आणि करवंदाचा रस. मी तर रोज अर्धी भाकरी खाणारी, पण त्या दिवशी मर्द मावळ्यासारखी तीन भाकरी संपवल्या. बाबा म्हणाले, स्नेहा, तू काय पिठल्यात रणनीती आखतीयस? त्या जेवणाचा स्वाद म्हणजे इतिहासाचा प्रसादच. प्रतापगड उभं राहून एकच विचार मनात आला, प्रत्येकाच्या आयुष्यात एक प्रतापगड असतो, एखादं स्वप्न, एक संघर्ष आणि एक उद्दिष्ट. महाराजांसारखं धैर्य ठेवलं तर कोणी अशक्य गड आपण जिंकू शकतो. म्हणून मित्रांनो, इतिहास केवळ अभिमानासाठी नाही, तो आपल्या आत्मविश्वास देण्यासाठी आहे. तर चला, आपल्या मनामधले प्रतापगडा जिंकूयात आणि प्रत्येक प्रयत्नाला शेवटी मनापासून म्हणूयात, जय भवानी, जय शिवराय. धन्यवाद.